नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज बघूया आपण जमिनीचा pH कसा तपासला जातो शेतातल्या शेतात. आपण पिकं लावतो, त्याच्यानंतर खतं टाकतो, खताचं नियोजन करतो, पण आपण हा विचार करतो की खतं काम का करत नाही किंवा उत्पन्न छान छान का येत नाही आहे किंवा पिकांची वाढ का होत नाही आहे. त्याच्या मागचं कारण असे की आपण जे खतं टाकतोय, आपण जमिनीचा pH न तपासता अंदाजे आपण त्याचे खतं टाकतोय. आपण जर त्याचा pH तपासला आणि त्यानंतर जर खतं टाकली तर ते बरोबर आपल्याला झाडाला जितकं हवं आहे तितकं ते अपटेक करतील. आपली जमीन क्षारीय आहे, अम्लीय आपल्याला माहीत नसते. आणि pH किती असायला पाहिजे जमिनीचा, साडेसहा ते साडेसात पर्यंत हा pH जमिनीचा योग्य असतो. तर त्यासाठी आपण आज बघूया की आपल्याला pH तपासण्यासाठी घरच्या घरी शेतात शेतात काय लागतं. सगळ्यात आधी तर आपल्याला हे एक ऑनलाईन लिटमस पेपर किंवा इंडिकेटर पेपर बोलवायचा आहे. हा बघा, हा असा असतो लिटमस पेपर किंवा एक म्हणजे आम्ही बोलावलं आहे ऑनलाईन, हे लिटमस पेपर किंवा इंडिकेटर पेपरला म्हणतात, हे बोलावलं आहे. बघा, हे असं याच्या स्ट्रिप्स असतात पिवळ्या रंगाच्या. आणि pH किती आहे हे तपासासाठी इथे कलर्स दिलेले आहे एक ते चौदा. याच्यासोबत आपल्याला मॅच करून आपला pH बघायचा आहे. हे ऑनलाईन साठ रुपये ते एकशे वीस रुपयापर्यंत तुम्हाला मिळतील. मी पण ऑनलाईन बोलावलं आहे, मला एकशे वीस रुपयाला पडलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे एक अजून असतं की एक हे ph मीटर सुद्धा आपल्याला मिळतं, याच्याद्वारे सुद्धा आपण तपासणी करू शकतो. आता आपल्याला ph मीटरसाठी काय काय पाहिजे, pH तपासासाठी काय काय पाहिजे आहे, तर आपल्याला एक डिस्टिल वॉटर जे आपण गाडीच्या बॅटरीमध्ये वापरतो, हे डिस्टिल वॉटर घ्यायचं आहे. तसं साध्या पाण्यात पण तुम्ही घेऊ शकता, पण साध्या पाण्यात रिझल्ट थोडे दोन चार पॉईंटनी कमी जास्त होऊ शकतात, डिस्टिल वॉटरने व्यवस्थित मिळतील. तर आपल्याला सगळ्यात आधी माती घ्यायची आहे. तर माती कशी घ्यायची आहे, तर ही मी एक वेळ नाही गेला पाहिजे त्यासाठी एक तयार करून ठेवलेला आहे. हे बघा, असा असा व्ही शेपचा असा जवळपास एक फूट खोल गड्डा घ्यायचा आहे आणि त्यातून आपल्याला माती घ्यायची आहे. आम्ही आता मातीचे चार सॅम्पल घेतलेले आहेत इथे, तसे तुम्ही सात आठ पण घेऊ शकता. सात आठ घेतलं तर छानच आहे, पण कमीत कमी चार सॅम्पल तरी तुम्ही घ्या. आता आपल्याला सॅम्पल घेतल्यावर काय करायचं आहे, ही डिस्टिल वॉटर घ्यायचं आहे आपल्याला. एक मिनिट, मी डिस्टिल वॉटर घेतो.
हे डिस्टिल वॉटर आपण घेतलं आहे यात. हे डिस्टिल वॉटर एक लिटर आणलं तरी पुरे आहेत, जास्तीत जास्त दहा किंवा बारा रुपयाचं मिळेल हे. आणि जितकं माती घेतली आहे आपण जितक्या प्रमाणात थोडी, ह्या हिशोबाने याच्यात डिस्टिल वॉटर टाकायचं आहे आणि नीट हलवून घ्यायचं याला चांगलं असं. समजा थोडं डिस्टिल वॉटर तुम्हाला कमी वाटलं, थोडं याच्यात घालू शकता तुम्ही. तुम्हाला जर वाटलं की बाबा व्यवस्थित माती ही मिसळल्या गेली नाहीये तर तुम्ही अजून थोडं प्रमाणात घेऊ शकता याला. हे बघा, आपण याच्यात ही माती छान एकदम मिसळून घेतली आहे अशी एकदम. आता आपण हे pH पेपरनी आपण याला तपासूया. यातला एक pH पेपर घ्यायचा असा पिवळा आणि याला या हे बघा असं याच्यात घालून ठेवायचा असा. आपल्याला कमीत कमी दोन मिनिटं तरी pH पेपर आपण त्यात ठेवला तर एकदम व्यवस्थित pH येतो असा आहे. आता बघा हे याचा रिझल्ट आलेला आहे. एक मिनिट, सॉरी, बघा याचा रिझल्ट आलेला आहे. आपण याची आता नीट व्यवस्थित याच्यात मॅच करून बघू आपण. हे बघा, दाखवा थोडं. हे बघा, याच्यासोबत आपला मॅच होत आहे. तर आपला pH हा दाखवतो आहे, एक मिनिट, याच्यावर येतोय, सॉरी आठवर नाही येत आहे, सात सोबत बघा हा एकदम आपला pH मॅच होतोय. हे बघा, हा सात नंबर सात नंबर सोबत मॅच होत आहे. दुसरा पण आपण दाखवूया. हे बघा, सात नंबर सोबत अगदी मॅच होतोय. म्हणजे आमच्या या जमिनीचा pH आहे सात, म्हणजे अगदी एकदम व्यवस्थित आहे. आता त्यानंतर आपण दुसऱ्या प्रकारची बघूया की pH कसा तपासायचा. हे pH मीटर असतं. हे pH मीटर मातीमध्ये जवळपास दाखवा थोडं, असं खोल करायचं आहे आतमध्ये आणि त्यानंतर हिला pH वर करायचं आहे.
pH वर केल्यावर हे बघा, याच्यात सुद्धा pH आपल्याला सात दाखवतोय. हे थ्री वे आहे, याच्यात लाईट, सनलाईट, मॉइश्चर आणि pH हे तिन्ही दाखवतं. ठीक आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जेव्हा माती घेतो तो माती कुठली घ्यायची आहे. माती आपल्याला धुऱ्याजवळची घ्यायची नाही आहे किंवा झाडाखालची माती घ्यायची नाही आहे किंवा सावलीतली माती घ्यायची नाही आहे किंवा जिथे पाणी जमतं आपलं तिथली माती घ्यायची नाही आहे किंवा आपण कुठे खत टाकलेलं आहे तिथली माती घ्यायची नाही आहे किंवा आपण रासायनिक खत कोण्या ठिकाणी जमा करतो शेतात एखाद्या ठिकाणी पिकांना द्यासाठी तिथली आपण माती घ्यायची नाही आहे. एवढी काळजी घेणे अति आवश्यक आहे. आणि तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच तुमच्याजवळ कुठले शेतकरी मित्रांचे अनुभव असेल तर आम्हाला कळवा. आम्ही तुमचे अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.